पुण्यात मावळ तालुक्यात नवलाख उंब्रे गावात 14 नोव्हेंबर 2025 म्हणजे येत्या शुक्रवारी श्री भैरवनाथ महाराजांचा उत्सवानिमित्त दुपारी 1 वाजता निकाली कुस्त्यांचं एक मोठं मैदान भरणार आहे. ही एक प्रतिष्ठित स्पर्धा आहे बरं का. आता या स्पर्धेबद्दल तीन महत्त्वाच्या गोष्टी लक्षात घेऊया. पहिलं म्हणजे सगळ्यात मोठी लढत महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षवर्धन सदगीर आणि उपमहाराष्ट्र केसरी पैलवान माऊली कोकाटे यांच्यात होणार आहे. सध्याच्या काळातली ही एक मोठी लढत आहे, बघायलाच पाहिजे. यासोबतच पैलवान सिद्धू खोतकर विरुद्ध प्रशांत शिंदे, सुबोध पाटील विरुद्ध वैभव माने अशा एकूण 50 महत्त्वाच्या कुस्त्या आपल्याला बघायला मिळतील. दुसरी गोष्ट म्हणजे या स्पर्धेत काही प्रमुख मल्लांचा विशेष सत्कार पण केला जाणार आहे. यात कोण कोण आहे तर रुस्तमे हिंद अमोल बुचुडे, पहिले मावळ केसरी खंडू वाळुंज, आत्ताचे मावळ केसरी नागेश राक्षे, युवा महाराष्ट्र केसरी किशोर नखाते, पहिल्या महिला मावळ केसरी सावरी सातकर आणि मावळ केसरी सनम शेख या सगळ्यांचा सन्मान केला जाईल. आणि तिसरी गोष्ट, नियम काय आहेत तर बघा, सगळ्या कुस्त्या निकाली होतील, म्हणजे प्रत्येक कुस्तीचा निर्णय लागणारच. पंचांचा निर्णय अंतिम राहील. जिंकणाऱ्या पैलवानाला 70% आणि उपविजेत्याला 30% बक्षीस मिळेल. कार्यक्रम बरोबर दुपारी 1 वाजता सुरू होईल, त्यामुळे उशिरा येणाऱ्या पैलवानांना संधी मिळणार नाही हे लक्षात ठेवा. आणि हो, हे सगळं kusti mallavidya यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेजवर लाईव्ह पण दाखवलं जाणार आहे, म्हणजे जगात कुठेही बघता येईल. थोडक्यात काय तर नवलाख उंब्रेमध्ये एक मोठी कुस्ती स्पर्धा रंगणार आहे, जिथे तगडे पैलवान लढतील आणि कुस्ती क्षेत्रातल्या दिग्गजांचा सन्मानही होईल.